महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी सोमवारपासून मुंबईत ठिकठिकाणी भव्य बॅनरबाजी करत जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. ठाकरेंचा सेवक तोच ठाकरेंचा नगरसेवक या घोषणेसह झळकलेल्या या बॅनरनी स्थानिकांचे लक्ष वेधून घेतले आहे. मनसे कार्यकर्त्यांनी दादर, परळ, घाटकोपर, मुलुंड आणि वांद्रे इत्यादी महत्त्वाच्या भागात मोठ्या प्रमाणात हे बॅनर लावून पक्षांची भूमिका आक्रमकपणे मांडली आहे. स्थानिक नेतृत्वाने सांगितले की हे बॅनरबाजी आगामी निवडणुकींसाठी मनसेची तयारी आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह दर्शवते. या मोहिमेमुळे मनसेने पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबाशी असलेलं नातं अधोरेखित केलं असून शहरात यामुळे नव्या चर्चांना उधाण लागले आहे. आगामी काही दिवसात ही मोहीम आणखी तीव्र करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मुंबईत सुरू झालेल्या बॅनरबाजीमुळे येत्या निवडणुकीत राजकीय चित्र अधिक रंगतदार होण्याचे संकेत मिळत आहेत. Maharashtra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.